गुळाची स्निग्धता, गुळाची गोडी, विठ्ठलचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
उखाणा घेते मी खूपच इझी, आमचे किरणराव असतात नेहमीच बिझी.
ची माया आणि आईची खुशी, किरणरावाचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
जिजाऊ जयंतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. जगदीशला उदंड आयुष्य लाभो ही माझी इच्छा.
समजून जुन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्यात केला बाजार, बाजारात घेतल्या म्हशी हजार, 500 शिंगांच्या 500 दुधांच्या, 500 दुधांचा केला खवा, सुनील खरा तुम्ही पोट भरून जेवा पण भजी तोंडी लावा.
नाव लातूर माझं गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, सचिनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, किशोर महाजनचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वरती कुंकू, गळ्यात मोठा हार, राजेशरावांचं नाव घेताना आनंद होतो फार.
शंकराच्या पिंडीला सोन्याचा कळस, राम हनुमानाचं नाव घेते मला नाही आळस.
पेक्षा सुंदर गुलाबाची कळी, जगदीश पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
माथे पे बिंदिया, हाथों में कंगन, विनोद के लिए छोड़ा माँ बाप का अंगना.